नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा M H T V चॅनलवरती स्वागत आहे. तरी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आरक्षण मिळेपर्यंत तुम्ही स मराठा समाजासाठी मतभेद विसरून एकत्र या. माझी त्यासाठी झुंज सुरू आहे, ती झुंज मी वाया जाऊ देणार नाही. कराड राजकीय लोकांना पाडायचे की उभा करायचे ठरवण्यासाठी एकोणतीस ऑगस्टला अंतरवालीमध्ये या. त्यानंतर आता मराठ्यांची ताकद दाखवायची वेळ आली आहे, एकदा होऊनच जाऊ द्या. छत्रपतीच्या विचाराचे आपले रक्त असून मराठ्यांमध्ये दम आहे की त्यात दम आहे हे दाखवून देऊया, असा इशारा देखील जरांगे पाटील यांनी दिला. तर यांनी कराड येथे राजकीय नेत्यांना सुद्धा इशारा दिला. तर मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण व्हावे, सगळे सोयरे यांना कुणबी दाखवाय कुणबी दाखल्याचे आरक्षण लागू करावे असं यासह अन्य मागणीसाठी मनोज jarange patil यांनी मरा महाराष्ट्रात मोठा लढा उभारला. त्यांना मराठा समाजाचाही पाठिंबा मिळाला. तर jarange patil यांच्याकडून सगळे मराठी कुणबी नोंदी सापडले असल्याचा आरोप देखील आहे. तर मराठा समाज एकत्र यायला लागल्यामुळे समाजाला हिणावून घ्यायचे प्रयत्नसुद्धा चालू आहे. संधी सापडली की मराठा समाजाला अडचणीत अडचणीत आणण्याचा प्रयत्नसुद्धा सुरू आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास.